शेतकरी मित्रांनो नमस्कार. शेतकरी मित्र सुरज आवताडे या यूट्यूब चॅनल तुमच्या सर्वांचं स्वागत करतो. तर याच्या अगोदर पण आपण शेती आणि शेती रिलेटेड व्यवसाय याबद्दल बरेच सारे व्हिडिओ आहेत, ते जर तुम्ही बघितले नसतील तर नक्की एकदा आपल्या चॅनलला भेट द्या. व्हिडिओ आवडली तर लाईक करा. व्हिडिओमध्ये जी काही तुम्हाला माहिती सांगितली आहे खरी किंवा खोटी ते तुम्ही कमेंटद्वारे कळू शकता. तर ह्याच्या अगोदर पण आपण तूर पिकातील व्यवस्थापनबद्दल एक व्हिडिओ टाकला आहे. बऱ्यापैकी जवळजवळ 2.5-3 लाख लोकांनी तो पाहिलेला पण आहे. तर ती लागवड करत असताना तूर बऱ्यापैकी आता ट्रॅडिशनल पद्धतीने ज्यावेळेस लागवड केली जायची त्यावेळेस पूर्ण प्लॉटचं प्लॉट पेरला पेरला जायचा. पण आता ती पद्धत बंद झाली, कारण तूर पीक आता बऱ्यापैकी पट्टा पद्धतीनं करतात. आता ज्या प्लॉटमध्ये मी उभा आहे तो प्लॉट जर तुम्ही बघितला तर हे 12 फुटावरची ही लागवड आहे. 12 फुटाची लागवड आहे, पट्टा पद्धतीनं आहे. आणि तुम्ही जर खाली बघितलं तर अशा प्रकारे डबल लाईन आहे, डबल लाईन आहे आणि तूर ही पेरली नसून माणसाने किंवा बायकांनी टोचलेलं आहे. दोन झाडातलं अंतर जे आहे ते 1 फूट आहे आणि त्याला जे पाण्याचे व्यवस्थापन जे आपण केलं आहे त्याला इनलाईन पद्धतीनं पाणी दिलेलं आहे. एक छोटासा बेड करून तुम्ही जर हे बघितलं, थोडासा लहान बेड केला, बेडमध्ये शेणखत सिंगल सुपर फॉस्फेट वगैरे खतं भरून त्यामध्ये लागवड टोचलेली आहे आणि लागवड करताना दोन लाईन केलेत आहे. आणि तुम्ही जर झाडाची रचना बघितली तर झाडाची हाईट बघा खूप कमी आहे, पण त्याला जर तुम्ही ब्रँचिंग बघितली तर खूप जास्त आहे. त्याचं कारण म्हणजे अगोदर इथे एकदा शेंडा मारला होता. तूर पिकात जोपर्यंत तुम्ही शेंडे मारत नाही, बऱ्यापैकी काय करतात, लागवड करतात आणि सोडून देतात. लागवड करून जर त्याला काही केलं नाही तर त्याच्या फांद्या लांबच्या लांब अशा फांद्या वाढतात. नंबर ऑफ ब्रँचिंग आहे ते खूप कमी राहते. त्यामुळे उत्पन्न जे आपल्याला देणार आहे, तुरीची उंची उत्पन्न देणार नाही, तुरीच्या ज्या फांद्या आहेत त्या आपल्याला उत्पन्न देणार आहेत. त्यासाठी कमीत कमी 2 वेळा शेंडे मारणं गरजेचं आहे. ज्यावेळेस तुमचं झाड असं 1-1.5 फुटावर येईल त्यावेळेस एकदा तुम्ही शेंडा मारा, त्याला नंतर त्या काही 5-7 ब्रँचे येतील, त्या परत 1-1.5 फूट गेलं की त्याच्या एकदा परत एकदा शेंडा मारा. म्हणजे नंबर ज्या फांद्याची संख्या आहे त्याचं मल्टिप्लिकेशन होऊन फांद्याची संख्या वाढेल, झाडाची हाईट कमी राहील. आणि ती झाल्यामुळं तुम्ही जर बघितलं तर अशा पद्धतीने खूप चांगला फ्लॉरिंग येतात. आता अशा स्टेजला जे आता बऱ्यापैकी सगळीकडे ह्या स्टेजला तुरी आहेत, काही ठिकाणी कळ्या बऱ्यापैकी बाहेर पडलेत, काही ठिकाणी पडायला लागलेत. तर त्या काळात तुम्ही काय करा, ताबोली म्हणून जे औषध आहे म्हणजे कल्टर, 41% कल्टर असते ताबोली म्हणून, ते 30 मिली 200 लिटर पाण्याला घेऊन त्याची फवारणी करा, म्हणजे अजून जास्तीत जास्त कळी निघायला मदत होते. त्याशिवाय तुम्ही 13-0-45ची पण फवारणी घेऊ शकता किंवा इसाबी आणि टाटा बहारचे पण टॉनिक पण त्याला देऊ शकता, जेणेकरून चांगलं फ्लॉरिंग होईल आणि सेटिंग होईल. आणि त्याच्या व्यतिरिक्त अजून एक महत्त्वाचं म्हणजे त्यानंतर एकदा सेटिंग झालं की तूर पिकात अळीचा खूप जास्त प्रादुर्भाव राहतो आणि जर आपण असं पट्टापद्धत केलं तर आपल्याला व्यवस्थित त्याची फवारणी करता येते. आणि मग त्याला तुम्ही इमामॅक्टिन घ्या, कराटे घ्या, हमला घ्या, तुम्ही कोणत्याही प्रकारचे कीटकनाशक घेऊन त्याला तुम्ही फवारणी करू शकता आणि कीड नियंत्रण पण करू शकता. जे जर आपण पट्टा पद्धतीने जर लागवड केली नाही तर त्या आत जाता येत नाही. तर बऱ्याच ठिकाणी ड्रोन फवारणीचा प्रकार खूप चालू होता आणि अजून पण आहे. पण जरी असं केलं तुम्ही आंतर मशागत करता येते, व्यवस्थित फवारणी करता येते. आणि सगळ्यात महत्त्वाचं आपण ड्रिपनं त्याला पाणी द्यायची सोय केल्यामुळं आपल्याला त्याला लिक्विड समजा आपलं तुम्हाला द्यायचं आहे, सेटिंगचं द्यायचं आहे, त्याच्या वाढीचं द्यायचं आहे की किंवा फुगवणीला द्यायचं आहे, तर तेही आपण देऊ शकतो. आणि असं जर तुम्ही चांगलं व्यवस्थापन केलं तर 100% तुम्हाला चांगल्या प्रकारे 8, 10, 12, 15 क्विंटलपर्यंत तुम्हाला एकरी उत्पन्न मिळायला काहीच अडचण येत नाही. जरी बघितलं तुम्ही आता पूर्ण तुम्हाला मी प्लॉट दाखवतो. हे अशा पद्धतीनं पट्टा पद्धत आहे. आता आपण दुसऱ्या पट्ट्यात पण पलीकडे जाऊया. हे असे पट्टे केलेत आणि असं अजून एक सर्वात महत्त्वाचं म्हणजे सूर्यप्रकाश पण पूर्ण झाडाला जास्तीत जास्त वेळ मिळतो. तुम्ही जर बघितलं आता फ्लॉवरिंग किती खूप अतिशय चांगली झालेली आहे. तर अशा वेळेस तुम्हाला थोडे आळीपासून पण काळजी घेणं गरजेचं आहे. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला किंवा व्हिडिओमध्ये दिलेली माहिती कशी वाटली ती तुम्ही कमेंटद्वारे नक्की कळवू शकता. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. आणि अजून तुम्ही तुमच्या भागात तूर लागवड कोणत्या प्रकारे केली जाते ते कमेंटद्वारे कळवा. म्हणजे किती बाय कितीवर लावता किंवा मध्ये बेड किती सोडता ते तुम्ही लागवड सांगू शकता. धन्यवाद.